नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. आज फायनल म्हणजे मुलाखत थोडक्यात समजू, कारण उद्या लॉट जाहीर होणार आहेत सगळे आदत आणि ओपनचे. तर एकदा मोरे सरकारांशी म्हटलं चर्चा करावं आणि उद्याचं काय नियोजन आहे, कसं नियोजन आहे, एकदा सरकारांकडून जाणून घेऊ. सरकार नमस्कार.
या ठिकाणी प्रथमतः या मैदानासाठी असंख्य बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद केल्या. जवळजवळ आदतची 1000 आणि ओपनची 1000 अशा 2000 बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला. त्यांचे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगाव यांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार, कारण आपण या ठिकाणी या मैदानासाठी उपस्थित राहणार, त्याबद्दल या ठिकाणी पेडगाव ग्रामस्थ यांच्या वतीने मनपूर्वक आभार परत एकदा. आणि या मैदानाचं या ठिकाणी आपण पहिल्यापासून सांगितलेलंच आहे की लॉट कुठेतरी बैलगाडी मालकांना कळावं की बाबा माझा लॉट कुठला आहे, किती आहे. ज्या वेळेला मैदानात आपण लॉट काढतो त्यावेळेला कसं होतं, सगळ्यांना लवकरच मैदानात यायला लागतं आणि त्यानंतर त्यांची तयारी चालू होते. परंतु या ठिकाणी आपण उद्याच्याला सकाळी बरोबर 10 वाजता या ठिकाणी या मैदानाच्या चिठ्ठ्या सर्वांसमक्ष टोटल मापून, म्हणजे एकही चिठ्ठी अशी राहणार नाही की 1000 का 1000 चिठ्ठी मापून खाली टाकली जाणार आणि सगळ्या समक्ष म्हणजे ऑन जे या ठिकाणी बैलगाडी मालक येणार आहेत उपस्थित, सगळ्यांना आपण आव्हान करतोय, तुम्ही या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी चिठ्ठी आपण काढू, कारण आपण काढू हा एक कोणीही काढणार नाही किंवा कुठला नेता इथे या ठिकाणी चिठ्ठ्या काढायला येणार नाही. सगळे बैलगाडी मालक आहेत, त्या बैलगाडी मालकांच्या शुभास्ते आपण टोटल सगळ्या चिठ्ठ्या उचलणार आहोत. आणि या ठिकाणी या टोटल चिठ्ठ्यांचं या ठिकाणी चित्रीकरण या ठिकाणी युट्यूबर या ठिकाणी आपल्या बैलगाडी संघटनेतले जे आहेत ते या ठिकाणी युट्यूबवर उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या देखत आपण लाईव्ह वरती या ठिकाणी हे चित्रीकरण करणार आहे. आणि आणखीन एक या ठिकाणी ज्यांना इथे येणार नाहीत किंवा लाईव्ह पाहता येत नाहीत त्यांना या ठिकाणी आपण व्हॉट्सअपवरती सर्व टोटली मैदानाच्या या ठिकाणी लॉटची PDF आपण पाठवणार आहोत.
नक्कीच. सरकार, आता PDF मध्ये थोडक्यात आपलं आपण सगळे लॉट लिहिणार 1 ते 100,
फक्त आपण टोकन नंबरच लिहिणार आहे त्याच्यावरती, त्याच्यावरती नाव येणार नाही, हा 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 काय नाही काय नाही.
फक्त पावती क्रमांक असेल आणि गट क्रमांक, तास क्रमांक, ह्याच्या व्यतिरिक्त काय दिसणार नाही. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, उद्या सकाळी बरोबर 10 वाजता सरकार 10 वाजता याच ठिकाणी पेडगाव फाटीवरती ऑनलाईन सगळे लॉट जाहीर होणार, आदत आणि ओपनचे. परवा दिवशी मैदानात कसल्या प्रकारे लॉट जाहीर वगैरे तसलं नाही, उद्याच काय असेल ते फायनल. आणि संध्याकाळी म्हणजे दुपारपर्यंत सरकार आम्ही प्रयत्न करणार आहे की शक्यतो लवकरात लवकर व्हॉट्सअपवर कसं पडेल, जेणेकरून तुमचे पावती क्रमांक कुठल्या गटात तुमची गाडी लागली हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. सरकार आता हे उद्याच झालं आपलं लॉटचं, परवा दिवशी.
आतला म्हणजे 7:45च्या आसपास इथून पहिले 10 गट खाली जाणार आणि बरोबर 8 वाजता खालून पहिला गट सुटणार.
आपले टोटल म्हणजे थोडक्यात 10-10 गट आपण
हा 10-10 गटाचे या ठिकाणी आपण लॉट 10 लॉट करणार आहोत, कारण जेणेकरून या मैदानाचे फायनल दोन्ही या ठिकाणी अ आणि ब गटाचे फायनल 5:30च्या आसपास या ठिकाणी झाले पाहिजे.
लॉट जाणार. नक्कीच. उजेडात. दुसरं एक महत्वाचा प्रश्न सरकार, आता आपल्या नेहमी तर आपल्याला तर माहिती आहे आपल्या इथं काही गैरप्रकार होत नाहीत मैदानावरती कुठं अजून तर आम्ही पण बघितलं नाही खाली जाताना किंवा काठी लाठी कोण नेत नाही हसूड वगैरे. तरी पण एक तुम्ही काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना की आपल्या नियमानुसार काय आव्हान कराल?
या ठिकाणी मी प्रत्येक मैदानात या ठिकाणी आव्हान करतो आणि ह्याही मैदानाला आव्हान करतो की बैलगाडी शर्यत चालू झाली आणि चालू झाल्यानंतर या ठिकाणी बरेच जणांचे उदरनिर्वाह याच्यावरती चालू आहेत आणि जे महाराष्ट्र शासनाने नियम घालून दिलेले आहेत आणि आता या ठिकाणी संघटनेने नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं सर्वांनी कठोरपणे पालनच करायचं आहे. जर तसं निदर्शनास आलं त्याच्यावरती या ठिकाणी आम्ही वैयक्तिक कारवाई करणार आहोत,
नक्कीच, कोणी असू दे.
कोणी कोणीही असू द्या. आणि खाली जायला फक्त आपण या ठिकाणी 10च मिनिटाचा टायमिंग देणार आहोत. 10 मिनिटं झाली की या ठिकाणी बरोबर सॉल वर केलं जाईल. ज्यावेळेला सॉल आपण वर करणार आहे त्यावेळी एकही गाडी खाली जाणार नाही आणि परत कोणीही म्हणायचं नाही माझा ड्रायव्हर येतोय. कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मैदान थांबवलं जाणार नाही. त्यामुळे या ठिकाणी बैलगाडी मालकांचे या ठिकाणी मोठा प्रॉब्लेम असतो की ड्रायव्हरांचा, त्यामुळे ड्रायव्हर या ठिकाणी बैलगाडी मालकाने आधीच लॉट त्याच्यासाठी आपण आधी डिक्लेअर करतोय, त्यामुळे ड्रायव्हर आधीच ऍडजस्ट करून ठेवायचे.
नक्कीच, कारण बैलगाडी मालकांना विनंती राहील, आपला ड्रायव्हर जर सरकारने सांगितलं अगोदर लॉट जाहीर कशासाठी केले जातात की तुम्हाला माहिती आहे आपली गाडी कुठल्या गटात राहणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला हा आहे की तुम्ही आदल्या दिवशी ड्रायव्हर ऍडजस्ट करून ठेवू शकता की बाबा चल तुला या 10व्या गटात गाडी आहे ना, आमची 17व्या किंवा 18व्या गटात गाडी तुला मारायची, ह्या हेतून अगोदर लॉट जाहीर आहेत. त्यामुळं ड्रायव्हरसाठी सरकार समजा आता एक गट खाली वळला, एखादं म्हणलं बाबा आमचा ड्रायव्हर वरून येतो, तसं थांबणार का मग?
नाही, कोणासाठीही एकही गट या ठिकाणी थांबवला जाणार नाही. फक्त एकच या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी अखंड भारताच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालक या ठिकाणी या मैदानाला उपस्थित होणार आहेत. त्यामुळं मैदानाचा फायनल हा 5:30 म्हणजे 6च्या आत आपल्याला या ठिकाणी घ्यायचा का तर घ्यायचाच. त्यामुळे या ठिकाणी वेळेशी या ठिकाणी कटिबद्ध या ठिकाणी बैलगाडी मालकाने राहायचं आहे आणि वेळेला या ठिकाणी सर्वांनी वेळ समजून घ्यायची आणि सहकार्य आपण करायचं आहे.
नक्कीच. सरकार आता आपलं वरचं झालं म्हणजे गाड्या वेळेत जातील, आपल्याला प्रत्येक वर्षी सहकार्य असतं. तुम्ही काल पण म्हणला बैलगाडी मालक आपल्या मैदानावर म्हणजे तुम्हाला वैयक्तिक त्रास देत नाही, पण आता खालची सुट्टीच्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक मैदानावर आपण तुम्ही किंवा इतर समालोचक आपले सगळे प्रत्येक वेळेस तुम्ही सांगता प्रत्येक गटाला सहकार्य करा, गाडी व्यवस्थित उभ्या करा. आपल्या पर्वासाठी आपलं काय असणार आहे खालचं नियोजन सुट्टीच्या ठिकाणी?
नाही, खाली सुट्टीला या ठिकाणी आपण पट्टी ठेवलेली आहे आणि पट्टी ठेवून या ठिकाणी खाली माईक सुद्धा सिस्टीम आहे आणि ज्या वेळेला पहिला गट वळणार आहे त्यावेळेला या ठिकाणी पहिल्यांदा बैलावरती मार्किंग केलं जाणार आहे आणि या ठिकाणी आपली सर्व या ठिकाणी झेंडा पंच म्हणजे सगळं जे आता या ठिकाणी झेंडा पंच म्हणून काम पाहत आहेत सर्वजण या ठिकाणी या मैदानासाठी झेंडा पंचाचं काम करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या देखरेखीखाली या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. त्यावेळेला काय होणार आहे, गाड्या आपण वळवली नंबर टाकला की जर एकच फक्त गाडी वळवायला एकदाच आपण या ठिकाणी हँडवेलमध्ये पण सुद्धा आपण टाकलेलं आहे की टीपमध्ये टाकलेलं आहे, फक्त गाडी वळवायला 2 वेळा चान्स दिला जाईल. जर तिसऱ्यांदा जर गाडीचं तोंड उलट असेल आणि झेंडा पडला तर कुणीही म्हणायचं नाही की झेंडावाल्यानं या ठिकाणी आमच्यावरती अन्याय केला. कारण तुम्ही थोडंसं मनाला समजून घ्यायचं आहे की मैदान झालं पाहिजे. एका गटाला फक्त 2च मिनिटाचा टायमिंग आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. जर 2 मिनिटात गाड्या नाही सुटल्या तर या ठिकाणी फायनल अशक्य आहे. त्यामुळे या ठिकाणी 2 वेळा फक्त वळवायला गाडीला खाली चान्स दिला जाईल. तिसऱ्यांदा जर गाडी वळली, झेंडा पडला की त्याने या ठिकाणी यायचं, बैल टेम्पोत भरायचे आणि घराकडे जायचं.
नक्की. खाली आता सरकार पट्टी आहे, कॅमेरा असणार का?
हा कॅमेरा सुद्धा खाली आहे, पट्टी सुद्धा खाली आहे आणि या ठिकाणी सहकारी सुद्धा बरेच जण खाली आहेत.
म्हणजे थोडक्यात आपलं खाली काय चाललंय ते वर दिसणार आहे.
हा खाली काय चाललंय ते वर दिसणार आहे आणि वर काय चाललंय ते या ठिकाणी घर बसल्या सर्वांना झोपून मैदान पाहायला मिळणार आहे.
नक्कीच. आता बैलगाडी मालकांसाठी झालं, प्रेक्षकांना काय आव्हान कराल सरकार? कारण आपले अजून एक दिवस हवा दे, परंतु उद्या आता आपण गडबडीत असणार लॉटच्या, उद्या वेळ भेटेल तुम्हाला नाही भेटेल, काय प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
प्रेक्षकांना सुद्धा एक या ठिकाणी कळकळीची विनंती आहे, मैदान इतकं सुसज्ज आहे आज तागायत तुम्ही असं मैदान माझ्या तर मते, मी आता प्रत्येक मैदानाला फिरतोय, माझ्या तर मते असं मैदान नाही. कारण तुम्ही या ठिकाणी 11 ट्रॅक या ठिकाणी म्हणजे टोटल 12 ट्रॅक आहेत आपलं, परंतु या ठिकाणी आपण 10 या ठिकाणी ट्रॅक वापरणार आहोत. पडेला साईडचा 1 नंबरचा ट्रॅक पूर्ण अख्खा मोकळा राहणार आहे, ह्या खालच्या साईडचा एक ट्रॅक अख्खा पूर्ण मोकळा राहणार आणि त्याच्या खाली बॅरिकेड जवळजवळ दोन्ही साईडला 800-800 फूट बॅरिकेड आहे.
लागलेलं
म्हणजे फक्त खाली 100-100 फक्त बॅरिकेड नाही, नाहीतर 800-800 फूट दोन्ही साईडला बॅरिकेड आहेत. पुढे सुद्धा या ठिकाणी थोडंसं आपण बॅरिकेड घेतलेलं आहे आणि निकाल रेषापासून मागं 50 फूट लाईनला या ठिकाणी आपण एक तास बॉक्स आखलेला आहे.
बॉक्स केलं.
त्या बॉक्सच्या मागं या ठिकाणी प्रेक्षकांनी उभं राहायचं आहे आणि दोन्ही साईडला 2 स्क्रीन आहेत प्रेक्षकांसाठी. आणि या साईडला पूर्वेच्या साईडला या ठिकाणी म्हणजे ज्यांना या ठिकाणी सोय आहे त्यांनी या ठिकाणी टेम्पो वगैरे लावून त्याच्यावरती उभं राहायचं आहे. खाली निसर्गाची देण टेकडी, त्या टेकडीवरती बसायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवाची सगळ्या प्रेक्षकांनी काळजी घ्या आणि प्रेक्षकांनी या ठिकाणी या मैदानाला सहकार्य करावं.
नक्कीच. सरकार आता प्रेक्षक झाले, बैलगाडी मालक झाले, आपले झेंडा पण सगळे खाली असणार आहेत. तुमचे पेडगाव किंवा पंचक्रोशीतील बरेच सहकार्य असतात तिथं, सर्वांचं सहकार्य असतं तुम्हाला.
आणि वर सुद्धा या ठिकाणी आपण अशी सिस्टीम केलेली आहे, महाराष्ट्रातले सगळे समालोचक म्हणजे या ठिकाणी या मैदानासाठी आवर्जून सगळे उपस्थित असतात आणि या मैदानात सर्व समालोचकांना या ठिकाणी चान्स दिला जाईल. फक्त या ठिकाणी चान्स देताना काय होणार आहे, आदल्या दिवशी 8 समालोचक राहतील आणि दुसऱ्या दिवशी 8 समालोचक राहतील आणि 8 एकदम वरती राहणार नाहीत. पहिल्यांदा 2 वर राहणार, 2 तासांनी ते खालती येणार आणि परत 2 चढणार. असे सर्वांना या ठिकाणी या मैदानामध्ये सर्व समालोचकांना सुद्धा या ठिकाणी चान्स दिला जाणार आहे.
म्हणजे समालोचकांना टप्प्याटप्प्यानं चान्स दिला जाणार आहे,
हा 2-2 प्रत्येक या ठिकाणी समालोचक वर चढतील, 2 तासांनी ते खाली येतील, दुसरे 2 चढतील. सगळ्या समालोचकांना सुद्धा या ठिकाणी या मैदानात या ठिकाणी चान्स दिला जाणार आहे.
चान्स दिला जाणार. नक्कीच. मित्रांनो, आगळं वेगळं मग आपण नियोजन म्हणतो, कारण प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळं बघायला भेटतं, ते म्हणजे फक्त पेडगावच्या मैदानात. कारण 25 वर्षाचा अनुभव आणि त्याच्यातली त्याच्यात महाराष्ट्राबरोबर ओळख आणि सर्व बैलगाडी मालकांचं, म्हणजे बैलगाडी मालकांच्या हक्काचं मैदान का म्हणलं जातं तर तिथं न्याय दिला जातो. इथं कुणाला ओळख नाही, काय नाही, सर्वांना एका नजरेतनं बघितलं जातं. त्यामुळे इथं या एवढ्या असंख्य म्हणजे मोठ्या संख्येनं बैलगाडी मालक उपस्थित राहतात. त्याच्या मागे ही कारण आहेत, त्याच्या मागची पार्श्वभूमिका आहे तर मोरे सरकारांचं नियोजन. कारण कोणतंही मैदान असलं, नियोजन कटिबद्ध असलं सरकार तर गाडी येणार का तर येणार. त्याच्याबद्दल काय सांगाल, नियोजन असल्यानंतर गाडी येणार का प्रत्येक मैदानावर?
नियोजन जर चांगलं असेल का नाही आणि मेन यात्रा कमिटी या ठिकाणी सक्षम पाहिजे. यात्रा कमिटी सक्षम असेल तर कुठलंही मैदान या ठिकाणी अशक्य कुठलीही गोष्ट नाही.
नक्कीच. तर मित्रांनो, हे उद्याची अपडेट होती. सोमनाथ आहेत आपल्यासोबत, प्रसिद्ध झेंडापंच, जरा त्यांच्याशी बोलूया आपण. सोमा, ते आता लॉट जे होतात सगळे, काय रूपरेषा असणार आहे तुमच्या आता परवा दिवशीची?
आता उद्या लॉट तर हे 10 वाजता चालू होणार आहे. 10 वाजल्यापासून आता लॉट काढायला 2000 पावते आहेत. त्या हिशोबाने आपल्याला सरासरी किती तास लागते त्याच्यावरती तुमचं लॉट कळून नंतर आता पुढचे रुपये तर मोरेने तुम्हाला बोललेलेच आहेत, त्याच्याशिवाय सांगतील मोरे आणखीन काय.
मग आता तुम्ही झेंडापंच म्हणून नाही, गावचंच मैदान आहे.
हो आहे.
तुम्ही एक आता महाराष्ट्रभर मैदानाला जाता, परंतु आता तुमच्या गावचं मैदान इथं स्ट्रिक्ट किती किती प्रमाणात स्ट्रिक्ट असणार खालच्या ठिकाणी सुट्टीच्या जागेवरती?
आता सुट्टीच्या जागेवरती पहिलं तर आता आपण आतापर्यंत जेवढी मैदान झाले तेवढी मैदान पेडगावच्या झेंडा पंचांचा विषय तर बघितला असेल तर ते तुम्हाला तर समजतंय. त्यामुळे आता किती स्ट्रिक्ट आहे ते त्याच्यापेक्षा जास्तच असेल.
नक्कीच. मग प्रत्येकाला वेळ दिली जाणार गटाला?
प्रत्येकाला वेळ काय 2 मिनिटं जसे सांगितले तेवढे 2च मिनिटं भेटतील, त्याच्यावर नाही.
त्याच्यावर नाही, वळलेल जेवढ्या सुटतील तेवढ्या सुटतील गाड्या.
तेवढ्या सुटतील. हो, काय नाही, ती त्याची त्याच्या पद्धतीने.
परत कोणाची कंप्लेंट वगैरे आली तर नक्कीच. तर मित्रांनो, उद्यासाठी एक महत्वाची मुलाखत घेतली, म्हणजे उद्याचं महत्वाचं अपडेट होतं की बरेचसे बैलगाडी मालक उपस्थित राहणार आहेत. माझ्या मते तरी ज्यांना शक्य आहे त्यांनी उपस्थित राहावं आणि ज्यांना कामकाजानिमित्त काही अडचण असेल, येता येत नसेल तर आपण लाईव्ह मध्ये पाहू शकता. उद्या लाईव्ह युट्यूब चॅनलवाले येणार आहेत आणि सकाळी ठीक 10 वाजता या ठिकाणी आदत आणि ओपन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहावा. ज्यांना अडचण आहे याची त्यांनी लाईव्ह बघितलं तर चालेल. आणि संध्याकाळी 7च्या अगोदरच तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सगळे लॉट दिसतील, तुमची गाडी किती वेळा गटामध्ये कुठल्या तासावर हे समजेल. त्यामुळे सहकार्य करा आणि ज्यांना अवेलेबल आहे त्यांनी उद्या सकाळी ठीक 10 वाजता इथं पोहोचा पेडगाव फाटीवरती. 10 वाजता लॉट काढायला सुरुवात होणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगभलं, सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं.